तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला माहीतच आहे की अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती बाप्पाचा विसर्जनाचा दिवस. आज आपल्या जय शिवराय गणेश मित्र मंडळ यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक होणार आहे ढोल ताशांच्या गजरात. ही मिरवणूक पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच व्हिडिओला लाईक पण करा. बोला गणपती बाप्पा मोरया. मग आमच्या गणपती बाप्पाची मिरवणूक पोहोचली वाजत गाजत आमच्या गावातील बसस्टँडपाशी. मग खूप वेळ झाल्याने आम्ही निघालो बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी बाप्पांचा जयघोष करत गोदावरी नदीकडे. गोदावरी नदीपाशी पोहोचल्यानंतर ट्रॅक्टरमधून मूर्ती बाप्पाची खाली घेतली आणि गोदावरीच्या काठावर नेऊन ठेवली.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी आला रे आला.
गणपती आला.
आणि मग नंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीची आरती केली आणि काही कार्यकर्त्यांनी गणपती बाप्पाला नवस केले. मग त्यानंतर गणपतीच्या मूर्तीची विसर्जनाची तयारी झाली. मग विसर्जनास सुरुवात केली.
पोरग झाले अकरा हजार रुपये.
मला.
पाणी शिपून नका.
गणपती घे किती.